आगळीवेगळी दिवाळी. एक सुंदरसं घर, खरं तर डॉक्टर आणि डॉक्टरीण यांचं, त्यांची एक कन्या छोटीशी अमोघा. जेवढं मोठं घर तेवढंच मोठं अंगण आणि त्या अंगणात लावलेले विविध झाडं, छान सुंदरशी तयार केलेली बाग. या बागेत दुडदुड धावणारी ही अमोघा आज फार खुश होती. खरं तर दिवाळीनिमित्त सकाळी नरकचतुर्थी होती. आईने लवकरच उठवलं होतं आणि फटाके उडवायचे होते. बाबांनी एवढे मोठे फटाके आणून ठेवले होते. आज सगळे बरेचसे नोकर लोक गावाला गेले होते, कारण हे तसंच होतं, कारण दिवाळी होती. आणि हिला मात्र आईबाबांबरोबर लक्ष्मीपूजन झालं की गावाला जायचं होतं, काहीतरी वेगळं छान पाहायचं होतं. त्या नादात होती. आता फटाके सगळे 2 दिवसात उडून टाकायचे होते आणि एवढे मोठे फटाक्याचा बॉक्स बाहेर घेऊन आली, कोपऱ्यात ठेवला आणि एक एक फटाका उडवायला लागली. फटाके उडवत असताना गेटच्या बाहेर मात्र एक मुलगा छोटासा तिला सारखा न्याहाळत होता की ती फटाके कसे उडवते. तिला त्याच्याकडे पाहून राग येत होता, तिरस्कार येत होता. कारणही तसंच होतं, कारण तो भांडेवाल्या मावशींचा मुलगा होता. आई त्याची खूप लाड करायची, त्याला पाहिजे ते पुस्तक आणून द्यायची वाचायला, अभ्यास करायला, कारण तो हुशार होता असं आईचं म्हणणं होतं. तो खूपच हुशार आहे म्हणून आई त्याला सतत पुस्तकं, वह्या काय लागेल ते आणून द्यायची. आणि भांडेवाल्या मावशींना नेहमी म्हणायची, अहो खूप शिकेल, काळजी नका करूस, तुमचे सगळे पांग फेडेल तो. तिला राग यायचा की काय आई लाड करते ह्या मुलाचे. आणि तो मुलगा मात्र गेटच्या बाहेरून ती फटाके उडवत असताना तिला न्याहाळत होता. असे 5-6 फटाके उडून झाले. बाबा स्नानाला गेले होते, बरोबर कोणी नव्हतं आणि तिने एक फटाका लावला. तो फटाका वर जायच्या दिशेने उलट्या दिशेने उडाला आणि तिच्या फ्रॉकच्या याला टच होऊन तो गेला. फ्रॉक तिचा पेटला. फ्रॉक पेटल्या पेटल्या त्या मुलाने कंपाऊंड वॉलवरनं उडी खाल्ली आणि स्वतःच्या हाताने पटापट पटापट तिचा फ्रॉक विझवला आणि म्हणाला, ताई अगं पोळतंय ना तुला, पोळा आहे ना तुला, पोळाला आहे तू, फुंकर घालत होता. तिला त्याचा राग येत होता, ती त्याचा हात झिटकारत होती, पण खूप आग होत होती, जोरजोरात ओरडत होती, नाचत होती, काही सुचत नव्हतं. आई पळत आली बाहेर, पाहते तो काय, तिच्या पायावर असा पोळाला होता, फ्रॉक बराचसा जळाला होता. आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाली, बरं झालं तू आलास पटकन, असं आई म्हणाली. आणि तिला पटकन बाबा स्नान करून आल्याला तसंच तिला घेऊन गेले, स्वतःच्या दवाखान्यात ॲडमिट केलं. आज दोघांचाही दवाखाना होता. OPD खचून भरली होती. सकाळी 10 वाजेपर्यंत बाबा कसे तरी तिच्याबरोबर थांबले होते. 10 वाजता OPD सुरू झाली होती आणि बाबा OPD patient पाहण्यात मग्न झाले. आईसुद्धा पेशंट बघत होते. हॉस्पिटलमध्ये जेमतेम काही लोकच थांबलेली होती, काही नोकरदार होते.
पण सगळेच एंगेज होते आणि हा मात्र तिच्या शेजारी बसून होता. तिला म्हणत होता, ताई अगं फुंकर घालू का तुझ्या याच्यावर? आणि सतत स्वतःच्या मनाने तो तिच्या त्या पायावर फुंकर घालत होता. आज त्याच्याकडे पाहून तिला खरंच चांगलं वाटत होतं की हा याच्याबरोबर याला आपण कायम तिरस्कार करतो, तोच तो हा मुलगा आज माझ्या पायावर फुंकर घालतोय आणि म्हणतो, ताई तू रडू नकोस ना, मी आहे ना तुला. आणि औषध गोळ्यांनी सगळं थांबत नव्हतं, कुणीतरी प्रेमाचं हवं होतं. आणि आज हा मुलगा तिच्या पायाशी बसलेला होता. किती किती वेळ तो तिला सारखं पाणी देत होता, सारखं तिच्याकडे बघत होता आणि सारखं म्हणत होता की काळजी नको करू गं ताई, नीट होणार आहेस ना, नीट होणार आहे, गावाला जायला मिळणार नाही याचंही वाईट वाटत होतं. आणि मग भाऊबीजेच्या दिवशी तिला घरी घेऊन घेण्यात आलं. आज भाऊबीज होती, भाऊ नव्हताच घरी तिला, कारण एकुलती एक होती कन्या. मग आई म्हणाली, अगं 3 दिवस त्यांनी तुझी सेवा केली आहे ना, तो त्यांनी तुला फुंकर घातली आहे ना, बोलू का त्याला आज, त्याला औक्षण करशील का दादा म्हणून? मी म्हटलं बोलो. खरंच मला छान वाटलं होतं 2-3 दिवस. तो पण मला वेगवेगळ्या छान छान गोष्टी सांगत होता, अब्दुल कलामांच्या गोष्टी, किरण बेदींच्या गोष्टी, खूप छान छान गोष्टी आई तो वाचतो आणि त्यांनी मला सांगितल्या होत्या. आणि मग आई म्हणाली बोलव त्याला. मग बोलवलं आईने त्याला आणि मी भाऊबीजेचं त्याला पहिल्यांदाच औक्षण केलं. आज कोणाला तरी मी पहिल्यांदा औक्षण केलं होतं. त्याला छान औक्षण केलं आणि खिशात त्यांनी हात घातला. 100 रुपयाची नोट थरथर त्या हाताने माझ्या पात्रात टाकली. मी ते पटकन 100 रुपये घेतले. मी म्हटलं कॅडबरी आण ना दादा, आपण दोघं मिळून खाऊया, असं मी सहज म्हणून गेले. आणि आईला आश्चर्य वाटलं की खरं हिलाही प्रेम करता येतं माझ्या लेकीला. आणि आईने मग तिला प्रेमाचा ओलावा काय असतो ते सांगितलं. खरंच बहीण भावाचं नातंही असं नसतंच मुळे. एकुलता एक असलेली जी कन्या, एकुलता एक असलेला बहीण भाऊ, अनेक मुलं एकटे एकटे असतात, त्यांना ना बहीण असते ना भाऊ असतो काही जणांना. आणि खरंच असा प्रेमाचा नाताचं कोणी मिळालं ना तर खूप आनंद होतो. आज तीच बहीण खूप मोठी झाली आहे, एका कॉलेजची प्रिन्सिपल म्हणून काम करते. पण तोच भाऊ आज PSI झाला, खूप मोठ्या हुद्द्यावर. त्यांनी खूप अभ्यास केला, जिद्दीने उभा राहिला. आई भांडे घासत होती तरीसुद्धा तिच्या कष्टाचं चीज व्हावं म्हणून खूप अभ्यास करून खूप मोठा झाला.
खरं तर अमोघाचं वय असेल आता 65 वर्षाचं आणि ह्या अमोघाचा भाऊ तोही आहे 70रीत. आणि तो भाऊ दरवर्षी जिथे अमोघा असेल ना तिथे तो जातो आणि तिच्याकडनं ऑक्शन करून घेतो आणि दरवर्षी तिच्याकडनं राखी बांधून घेतो. खरंच हे प्रेमाचं नातं टिकतं. याला ना श्रीमंती लागते ना गरिबी लागते, फक्त धागा असतो तो प्रेमाचा, मनं जुळण्याचा. आणि ही जेव्हा मनं जुळतात ना तेव्हा एकमेकाच्या आपण कोणीतरी आहोत या अथांग सागराच्या विश्वामध्ये कोणीतरी मला मिळालं आहे याचा आनंद तिला कायम होत राहतो. आणि ती सदैव देवाकडे मागणं मागते की माझ्या भाऊरायाला उदंड आयुष्य दे, त्याला खूप खुश ठेव. तोही तिला आशीर्वाद देताना नेहमी म्हणतो की तायडे, अगं अमोघा, खूप छान राहशील, आयुष्य खूप सुंदर जगशील आणि देवाचे तुला आशीर्वाद कायम लागतील आणि या मोठ्या भावाचे तर तुला निश्चित लाभतील. काय देतो ह्यापेक्षा कसं आपल्याशी बोलतो, कसं आपल्याशी वागतो, हेच बहीण भावाचं नातं असतं. त्या राखी पौर्णिमेच्या दिवशीच नव्हे, आयुष्यभराचं. आणि भाऊबीजच्या दिवशी नव्हे तर आयुष्य हे फुलवण्यासाठी, आयुष्यात प्रेम मिळवण्यासाठी हे नातं घट्ट असावं लागतं, बिन विणलेल्यासारखं. म्हणूनच बहिणीला भाऊ आणि भावाला बहीण मिळू शकते आपल्याला, कारण आपलं मन शुद्ध असतं.